ये सिर्फ नाम नहीं, ब्रांड है, ब्रांड.
मी महादेव मारकड, मारकडवाडीचा रहिवासी. तर पंढरपूर ते बारामती पादयात्रा काढली होती, जानकर साहेब आम्ही सगळेच होतो. त्यावेळेस अ, असा विषय तिथं झाला की ज्यावेळेस अ, आमचं सरकार येईल म्हणलं फडणवीस साहेब, त्यावेळेस तुम्हाला धनगराला आरक्षण देता येईल, आंदोलन सोडा, असा विषय झाला. आणि आज अ, कमीत कमी सरकार येऊन दहा वर्ष झाली, तर ह्या धनगर समाजाचा अजून तर काही विषय घेतलेला असा दिसत नाही. तर धनगर समाजाचा बी की सरकारनं विचार करावा की माझं एवढंच म्हणणं आहे की धनगर समाज तुमची वाट बघतोय, आरक्षण कधी देत आहे एसटीतनं.
मी दत्तात्रय विष्णू मारकड, मारकडवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. दोन हजार चौदाला फडणवीस साहेबांचं सरकार आलं. त्यापूर्वीही फडणवीस सरकार साहेब म्हणलं होतं, काय नाही, माझं सरकार आल्यानंतर मी धनगर समाजाला एकशे एक टक्का नाही, दोनशे एक टक्का आरक्षण देऊ. पण मी बरंच बरंच वेळा आपल्या पदयात्रा काढली पंढरपूर बारामती, बरेच आंदोलन केली, बरेच सहभाग गेला, तर ह्याच्यावर त्यांनी विचार केला नाही. मग आम्ही मारकवाडीच्या लोकांनी एक दहा पाच लोकांनी निर्णय केला की आपण जनतेशी संवाद साधू. मग मी सरपंच पुत्र थोरला बंधू दत्तात्रय विष्णू मारकड, माझा धाकला भाऊ रणजित जिजाऊ मारकड, आम्ही सरपंच घराचे. मग आम्ही रणजित भाऊ मारकड आणि मी, आम्ही सरपंच हे ग्रामस्थ बरेच दोन लाख चौऱ्याऐंशी लोकांचे संवाद साधला. म्हणलं का हो, दोन हजार चौदा पूर्वी फडणवीस साहेब म्हणलं होतं धनगर समाजाला आरक्षण देऊ, तर ह्याचा विचार कोण करणार? आपण आंदोलन केलं, जानकर साहेबांच्या समाजाला आरक्षण देण्याचे आम्ही शंभर टक्के, एकशे एक नाही टक्का नाही, दोनशे दोनशे एक टक्का आम्ही आरक्षण देऊ. एवढी लबाडी का? तुम्ही शिजवलंय, आम्ही पत्रवाळी घेऊन बसलो, वाढलं नाही. ज्याचं शिजलं नाही त्याचं तुम्ही चर्चेत गुतला का? म्हणजे हे सरकार फडणवीस सरकारनं एक पिक्चरच्या मध्ये एक जाहिरात चालवली, साहेब हे जनतेचा तळतळाट आहे. दोन लाख चौऱ्याऐंशी हजार लोकांनी भेटलो आम्ही स्वतः. एवढं नाही सरकार साहेब, लेकरा बाळाचा आत्मा आत्महत्या करण्याची वेळ आली आम्हाला. इतके लोक शेतीला घाबरून गेले ती मकाचा पीक दोन हजार अठरा सालापासून दोन लाख चौऱ्याऐंशी हजार लोकांशी संवाद साधला. स्वतः धनगर समाज इतर लोकांचं आम्ही लोकांच्या ताटात हिसकावून घेणार नाही. स्वतःच्या ताटातला घास दुसऱ्याला देणं ही संस्कृती आहे आणि घासातला घास त्याला देऊन आपण खाणं ही एक शास्त्रीय पद्धतीने महासंस्कृती आहे. या तत्वावर चालणार आमचा धनगर समाज. धनगर समाजात फक्त न्याय द्या. एक पिक्चरच्या मध्ये मध्ये जाहिरात न चालवता एक धनगर धनगर समाजासाठी आम्हाला न्याय द्या. दोन हजार चौदा पासून आज दोन हजार पंचवीस पर्यंत आमच्या आम्ही अन्याय सहन करायचं कुठं? लेकरा बाळाच्या झोपड्या खोपड्या जनतेला आम्ही म्हणलं झोपडीत राहा पण खोपड्या जाग्यावर ठेवा. आम्हाला एक न्याय आम्ही हक्काचं मागतो, आम्ही दुसऱ्याचा हिसकून घेणार आम्हाला मान्य नाही. आम्ही भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या विचारावर चालणारे लोक आहे. आमचा एक विचार करावा आणि आमच्या आरक्षणाचा विचार करावा साहेब.